नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. क्रीडा विश्वातून एक चांगली बातमी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे मुख्य निवडकर्ते सिलेक्टर्स अजित आगरकर यांचा बी सी सी आयने कार्यकाळ वाढवलेला असून ते आता दोन हजार सव्वीसपर्यंत भारतीय वरिष्ठ संघाचे मुख्य निवडकर्ते म्हणून आपल्या पदावरती कायम राहणार आहे. ही भारतीय क्रिकेट संघासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. अजित आगरकर सर यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने पारदर्शकपणे भारतीय संघाची निवड ते सातत्याने करत असतात. बी सी सी आयनी त्यांच्या का कामावरती विश्वास ठेवूनच त्यांना पुन्हा एकदा या पदावरती कायम केले कायम केलेलं आहे. त्यांची नियुक्ती आता दोन हजार सव्वीसपर्यंत भारतीय वरिष्ठ पुरुष संघाचे मुख्य निवडकर्ते चीफ सिलेक्टर्सचे प्रेसिडेंट म्हणून त्यांची निवड दोन हजार सव्वीसपर्यंत कायम राहणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी आवडली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.